नमस्कार मंडळी, मी Nutan Chougule जाणते आणि हे आहे आपलं ऑस्ट्रेलियातील मराठी यूट्यूब चॅनल. <clears throat> आजपर्यंत आपण वेगवेगळ्या टाईपच्या शेतीसोबतचे जोड व्यवसाय पाहिले. आज आपण एका ऑस्ट्रेलियाच्या तरुण शेतकऱ्याच्या घरी आलो आहोत. मी घरी असं म्हणते कारण ते शेतातच राहतात, त्यांचं घर शेतातच आहे आणि हा पूर्ण शेतीचा म्हणजे सगळ्यात कमी आजपर्यंत पाहिलेला मी ऑस्ट्रेलियातला 5 एकरचा प्लॉट आहे. म्हणजे 5 एकरची शेती आहे त्यांची आणि त्या शेतामध्येच त्यांनी 10 एक गुंठ्याचा प्लॉट असेल, त्या प्लॉटमध्ये फुलांची शेती केली आहे, फळभाज्यांची शेती केली आहे, काही हर्ब्स आहेत, ओलिव्ज आहेत, अशी एकंदरीत स्मॉल शेती आहे. आज जे आपण पाहणार आहोत ते माझ्यासाठी सुद्धा नवीन आहे, कारण आधी मी फ्रूट पिकअप वगैरे पाहिलं आहे, पण मी पहिल्यांदाच फुलांच्या झाडा म्हणजे फुलं जी आहेत त्यांचं सुद्धा पिकअप करू शकते हे मी नव्यानेच ऐकलं आणि नव्याने पाहिलं. चला तर मग त्यांच्या शेतामध्ये कुठल्या टाईपची फुलं, भाज्या तसंच कुठले कुठले सीझनल फळं आहेत ते आपण पाहूयात. तर ह्या छोट्या शेताच्या सुरुवातीच्या प्लॉटमध्येच वेगवेगळ्या टाईपची फुलं आहेत, जेरेनियम्स आहेत, जर्बेरिया आहे आणि इथे मला एक फूल दिसलं. हे फूल आपल्या इथे गणपतीच्या सीझनमध्ये येतं आणि मला आठवते लहान असताना आम्ही हदग्याच्या वेळेस ह्याचे हार बनवायचो आणि हदग्याच्या पोस्टरला घालायचो. तर ह्या साईडला अशी शोभेची फुलं आहेत. थोडंसं पुढे गेल्यानंतर तिकडे सगळे गुलाब आहेत. तर इथे फुल पिकअप करण्यासाठी म्हणजे जे फुलांचं पिकअप आहे तर हे इथं इराच्या हातात बघू शकता, हे छोटंसं असं पॉट देतात पाण्यासहित. इरा एक मिनिट हात काढा. आणि एवढा पॉट मिळतो आणि हा पॉट $12ला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी तुम्हाला कुठली फुलं आवडतात ती फुलं आज लिमिट नाही आहे, तेवढी कट करून तुम्ही या प्लॉटमध्ये सॉरी ह्या बाटलीमध्ये भरू शकता. तर हे जर आपण सुपर मार्केटमध्ये किंवा लोकल शॉपमध्ये ही फुलं घ्यायला गेलो तर ह्याची जवळपास किंमत 40 ते 50 डॉलरमध्ये होते आणि हे आपण इथे 12 डॉलरमध्ये घेऊ शकतो. हे आहे त्यांचं मेन हे फुलांचं पिकअपचं मॉडेल आणि ह्याच्या मार्केटिंगसाठी त्यांनी म्हणजे मार्केटिंग मला ह्यांचं आवडलं, त्यांनी बाहेर बोर्ड लावला आहे की पिकअपसाठीचा, ॲज वेल ॲज त्यांचं फेसबुकचं पेजसुद्धा आहे. तर त्या पेजवरती सुद्धा त्यांनी मेन्शन केलं, म्हणजे सीझनप्रमाणे असतं. तर आज आम्ही आलो आहे, आज फक्त इथं फक्त फुलंच आहेत आणि ज्या फळभाज्या किंवा फळं जी आहेत अजून आता हा कालावधी नाही, अजून एक दोन महिने गेले पाहिजेत. तर ह्या प्लॉटच्या सुरुवातीलाच तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता, ते त्यांनी ग्रीन हाऊस बनवलं आहे. प्रत्येक कुठलंही फुलाचं झाड असू दे, फळाचं, त्याच्या प्रत्येकाची रोपं ते ग्रीन हाऊसमध्ये बनवतात आणि मग त्याचं इथे त्यांनी ते रोपं बनलेली ते ह्या प्लॉटमध्ये आणून लावतात. तर ही होती ही सगळी ही फुलांची झाडं होती आणि ह्या साईडला इकडे पण फुलांची झाडं आहेत, पण ही मिक्स आहेत, थोडे गुलाब आहेत, थोडे वेगळ्या टाईपची फुलं आहेत. प्रत्येकच फुलांची नावं मला माहीत नाहीत, पण थोडे शेवंती टाईपची पण अशी फुलं आहेत. तर एकंदरीत हा फुलांचा प्लॉट आहे ह्या कडेपर्यंत.
आणि इथे माझ्या मागच्या साईडला ह्याच 2-3 इकडे हे लावलेत, ओलिव्हची झाडं आहेत. आता ह्या छोटे छोटे ओलिव्ह आलेत. ओलिव्हचा सीझन आता नाही आहे, आता सुरुवात झाली आहे फक्त. तर हे अजून हे कच्चे आहेत, ग्रीन ओलिव्ह आहेत. आणि तिथंच खाली बसण्यासाठी एक छोटासा बाग किंवा अशी चेअर ठेवलेली आहे ओलिव्हच्या झाडाखाली. आणि फुलांचं पिकअपसाठी लहान मुलं ॲज वेल ॲज अडल्ट पण येतात आणि ते थोडंसं एन्जॉय करून जातात. लहान मुलांना मजा वाटते सुट्ट्यांमध्ये. आणि इकडे जे आहे ते अजून त्यांची इकडे काही मला इथे झेंडूची झाडं दिसत आहेत आणि अजून इकडे त्यांची शेती करणं सुरू आहे, म्हणजे पुढच्या पिकाच्या ह्याच्यासाठी शेत जमीन तयार करतायत. आणि हा जो साईड एकदम कडेचा सेक्शन आहे ह्याच्यामध्ये त्यांनी कलिंगड लावलेत. तर इथे दोन टाईपचे कलिंगड आहेत. एक आहे हे असं डार्क ग्रीन आहे आणि एक जे आहे जे आपल्याकडे हिरव्या कलरचं पण मिळतं तसं हे कलिंगड आहे. अजून हे हार्वेस्ट नाही केले, साईज वगैरे छोटी आहे. आणि सगळ्यात शेवटचा जो सेक्शन आहे इकडे टमाटर आहेत, काही ग्रीन आहेत काही पिकलेत. आणि इकडे जे आहे हे ग्रीन कॅप्सिकम आहे, म्हणजे ह्याच्या मागे जे आहे ती लांबडी वांगी मिळतात बाजारामध्ये, त्याला थाई वांगी म्हणतात, ही वांगी आहेत. आणि तसंच मागच्या साईडला काही भेंडीची झाडं आहेत, काही भोपळ्याचे वेल आहेत. तर असा एकंदरीत हा मला वाटतं की 10 एक गुंठ्यांचा प्लॉट आहे. आणि अशी ही आता सुरुवात आहे त्यांची, अगदी तरुण शेतकरी आहेत ते. तर आम्ही जेव्हा त्यांच्याशी बोलत तेव्हा समजलं की त्यांनी सुरुवातीला म्हणजे कसं होतं, जमतं की नाही हे बघण्यासाठी हे सुरू केलेलं आहे. तर आपण आता ज्या शेतात आलो आहोत त्याचे जे ओनर आहेत ते जॅक हॅरी आणि ज्या शेताचं नाव आहे ते हॅरीज हार्वेस्ट. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या शेतीबद्दल. Yeah, Harry, just go ahead and <laughs> just explain.
We're Harry's Harvest, and we started growing vegetables first, but we've changed over to growing flowers recently, and we specialize in dahlias, which are further out in the field.
Yeah, you can see camera.
It's a pick your own experience farm. So you come to the farm and you pick a jar of flowers that you can take home, share with family and friends, and just enjoy the experience, really.
How can we reach out?
You can get in touch with us on Facebook and Instagram. That's where we're mainly present. We post on there fairly often. So connect with us there, follow us, like us, give us a call, send us a message, and we'll get back to you.
Thank you.
Thank you.
त्यांनी जे आता त्यांचं नाव मेन्शन केलं, फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर नक्की व्हिजिट करा. आणि अजून एक गोष्ट सांगण्यासारखी म्हणजे त्यांच्याकडे कढीपत्त्याचं झाड सुद्धा आहे. आणि जेव्हा आमचं फेसवरून कळलं इंडियन आहेत, तर त्यांनी आवर्जून आम्हाला कढीपत्ता सुद्धा दिला, ते मला फार आवडलं. आणि असं होतं हे एकंदरीत त्यांचं मॉडेल. तर मला वाटतं की म्हणजे आपल्यालाही सुद्धा शेतीसोबत जोड व्यवसाय करायचा असेल तर ही आयडिया बेस्ट आहे. ही आयडिया आवडली तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे व्हिडिओ पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye and take care.